हा, पण मालच्या पराय चला मजाच लिहू.
गपरे.
खबर काय आहे?
अजून माझं सुद्धा लग्न झालं नाही रे.
म्हणजे आज सांड ना सांड फिर राहिला तू लग्न होईल नी?
हो. नाही.
हो येडा मागला हप्ता मा टीव्ही मग बातम्या दिल्या होत्या मोदीनी.
कशा बातम्या दिल्या?
ऐक्या नाहीत का तू?
नाही.
मोदी म्हणे जो बिघडेल होई तो पुढला वरिसले सुधरी जा, तिसरा वरिसले जर रिकामा सापडना का या गावना मरी मायपा का पायना बाई. बरं नवरा तुना गाडीना ड्रायव्हर आहे, मग आता कोणी खेपली झाली तो बडगाव मा कोण बाजरी घेऊन जाईल? नवा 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 तर नवा होय मन माय कोण आलं तू नवा हा हाईंग बोरिंग नाही बो नाही बो. या कोणच्या आगीन मारायला लागल्या? नाही तू तिकडे मी इकडे. नाही तू तशी मी आठा. नाही रे बो, तू तिकडे मी इकडे. हा मग तू दाबासाठी आहे. दाबावले ना. दूर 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 दूर. एकच थांबाय मग डोकं पोटाच येईन.
काय केलं तुझ्या बाईला?
ती बोंबलसन तू कुछ भाऊ.
हा.
कोण मन ध्यान मा नवरा तिना गाडी ड्रायव्हर होता भाऊ.
काय? हो.
चाळीसगाव तर बडगाव तिना नवरा गाडी चालाय. बडगाव कडून एक गाडी होणी, चाळीसगाव कडून एक गाडी होणी, डोमन पाटावर ॲक्सिडेंट जाय म्हणे. ओ बापरे, अरे भाऊ मार नको रे आपण. बरं नवरा पुन्हा गाडीना ड्रायव्हर. ओ अक्का तू थांब ना हो, तो मारस ना हो मला अक्का.
नवरा मरी गया.
नवा.
मग तुला काही पोरे सोरे होतील?
हा.
पोरे सोरे उभा बहीण मुकी तर मुकी चांगला पसारा बी वाढायची गेले सालीनी. मग भाऊ
किती मुलं आहे तिला?
नवरा तिला मरी गया पण साला उपकार वाढाय गया.
आपले काय करा नाही.
ओ भो, पाच पोरे सहावा गणपती बाप्पा बटाटे जायले म्हणे.
पाच मुलं.
सहावा गणपती बाप्पा.
नदन नदन बाळ आहे.
विचारच तिले मी. बरं बाई, नवरा तुना मरी गया. लढू नको तू, पाय पडस मी, लढू नको तू, हानच व माले.
नवा.
हा नवा आता नवा म्हणे माय. मग तुले पोरे दाखला आहे त्यास ना उदर पोषण कस काय कर. अय अक्का, लढू नको. मग एक काम कर ना, नवरा बी मरी गया.
नवा.
मी एक विचारू का तुले?
आ.
विचारू एक? रागी ना तुले? नाही नाही, काही नाही, काही नाही. एक विचारू का? राग तर यावं नाही ना?
आ.
राग तर यावं नाही ना तुले? शपथ काय मग मी मरी का जाय ना म्हणे. नाही, तुले शपथ खाय.
आहा.
एक राग यावं नाही ना? मायणी शपथ.
आ.
बहीण मनावर टपिले तुम्ही. मग एक काम कर, नवरा तुना मरी गया.
नवा.
मग एक काम कर ना, मला नवरा कर दे.
अरे मेरे मुर्गा हरकत कुत्रा बेच समारे.
ए बाई, ए बाई.